पाणी केव्हा येणार आहे?
आता पाणी संपलं आहे आमचं, कसं होईल? आमच्या टँकर वगैरे होते का?
नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सध्या मी Nanded येथील विष्णूनगर या भागात आहे. तर इथल्या लोकांच्या काय समस्या आहे आपण जाणून घेऊया. काकू, सांगा तुमच्या काय समस्या आहेत?
आमच्या समस्या काय, आम्हाला पाणी नाही, 6 दिवस झाले आज. आम्ही परेशान आहे, ऊन एवढं कडक आहे.
6 दिवस नाही, 8वा दिवस आहे आज.
हा, 8 दिवस. तर पाणी आणायला कुठं जायचं? आमच्या गलीमध्ये बोर नाही, कुठं हापसा नाही, कुठं टँकर नाही, कुठं काहीच नाही. तर जायचं कुठं आम्ही? पाणी कशाचं भरायचं, प्यायचं काय, आंघोळी वगैरे करायच्या कशानं? आम्ही परेशानच आम्ही आता सध्या.
आमच्या ना गुडघे दुखायलेत, कमरा दुखायलेत, आमच्या ना भांडे उचलणं होतात काय? इथून इथून आणायला भांड जमना झाले, माहिती आहे का? पडलं बिडलं तर कोण्या मावात पडेल? काय आमची सोय करायला नगरपालिका काय करायला? दिवे लावायली, बोरपाड
कोणीच करेना. इलेक्शनच्या टायमाला आम्ही मतदान करा, तुम्हाला असं करतो, तुम्हाला तसं करतो. आता कोणी विचारायला तयार नाही ना कोणी बघायला तयार नाही. करायचं कसं करणाऱ्यानं? कोणी सुद्धा विचारणा सुद्धा झाले, कोणी कसं झाले म्हणून.
पाणी पाहिजे का नाही?
आई पाण्याचं हिंडाले, पाण्यासाठी हिंडाल्या बोंबलं तिकडं तिकडं, पाणी प्यायला भेटणं गेलं. आपटून म्हाताऱ्या माणसाला दिसना, ऐकू येईना, काय ना कुठं हा एवढ्या एवढ्या बकेटानं काय करू? मोठं बकेट जात नाही मला.
हे आता आमची परेशानी दूर करा म्हणून आम्ही इथं काउन्सिलरला म्हणले, कोणीच आमचे ऐकणार झाले. टँकराचे प्रायव्हेट झाले 1500 रुपये, 1800 रुपये, 2000 रुपये म्हणाले. आमची लई परेशानी व्हायली. त्यामुळे आम्ही सांगताय गव्हर्मेंटला, हे नगरपालिकाला की पाणीचे लवकरात लवकर हे इंतजाम करून आम्हाला द्या आणि कृपा होईल आमच्यावर.
नळाला पाणी नाही आहे, पाण्याची समस्या भरपूर आहे, ट्रॅक्टर आलेलं नाही.
आमच्या भागामध्ये पाणीच सप्लाय होईना झालं बघा. 4 दिवसाला पाणी सोडायले तर आतापासून समजा 8 दिवस झालं पाणीच नाही आमच्याकडं. पाण्याची लई परेशानी आली. बोरं सगळे आटून गेलेले आहेत आणि पाण्याचे लई प्रश्न आले.
पाणी नाही ना, 10 दिवस झालं पाणी नाही. पाणी केव्हा येणार आहे?
आता पाणी संपलं आहे आमचं, कसं होईल? आमच्या टँकर वगैरे होते का? हां, 8 दिवस झाले पाणी नाही नळाला, कसं होणार अशानं? हां, आणि नुसतं टॅक्स घ्यायलेत वर्षाला, इथं नळ तोडायची तयारी चालू, हे चालू, कसं काय होणार आमचं सांगा बरं? लोक कुठं पाण्याला जातील? बोर पण आटलेत, बोराला पाणी नाही. त्या बाईनं बोर लावून दिला तर उडून गेलं पाणी. कसं काय, कुठून भरावं, कसं करावं?
5-6 दिन हो गए, पाणी आलं नाही नळाला. 5-6 दिवस झाले पाणी आलं नाही. परेशान है पानी के.
8-10 दिन से पानी नहीं है. हमारे घर में शादी है, पानी की दिक्कत है बहुत, बिल्कुल पानी नहीं आ रहा हमारे को. परेशान है पूरा महिला परेशान है पानी के वास्ते.
अब आपको हर बात की दिक्कत है यहाँ पे. पानी तो है इतने, 8-10 दिन होगा पीने को पानी नहीं मिल रहा, ना एक टैंकर आ रहा, कुछ आ रहा, क्या भी नहीं. परेशान है हम आज 8-10 दिन से मैं इधर.
जो गरीब लोग हैं वो पानी कहाँ से लेकर आएंगे? और जो अमीर लोग हैं वो टैंकर मंगा सकते हैं, गरीब लोग नहीं मंगा सकते टैंकर.
महानगर पालिका को मैं यही बोलना चाहती हूँ कि जल्दी से जल्दी वो सही करवाए जो फूटा वाला है, और एक दिन में ये समस्या हल कर देनी चाहिए, क्योंकि Nanded बहुत बड़ा शहर है और बहुत जनता है इधर.
तर इथल्या नागरिकांचं म्हणणं असं आहे की एवढा उन्हाळा आहे, भर उन्हाळ्यामध्ये पाणी नाही आहे, तर कोणाला गुडघ्याचा त्रास आहे, लोकांना अजिबात पाणी नाही आहे, तर ते इथून कुठे जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.